कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या कर्जत परिवर्तन विकास आघाडीने सत्ता मिळवत प्रस्थापितांना जोरदार धक्का दिला. या विजयाचे शिल्पकार ठरले सुधाकर घारे आणि नितीन सावंत. दोघांनी एकत्र येत कर्जतच्या राजकारणातील समीकरणेच बदलून टाकली. मात्र आता राजकीय रणधुमाळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांकडे वळली असून बाजी कोण मारणार हा प्रश्न केंद्रस्थानी आलाय. अशातच आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोली हत्या प्रकरणात सुधाकर घारे यांचे नाव घेतल्याने वातावरण तापलंय. या आरोपानंतर घारे सार्वजनिक राजकारणातून काहीसे दूर दिसत असून घारे यांना जाणीवपूर्वक बाजूला ढकलण्याचा डाव रचला जातोय का, अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. घारे समर्थकांनी हे नाव खोटे आणि राजकीय सुडातून घेतलेले असल्याचा आरोप केला असतानाच थोरवे समर्थकांनी थेट नितीन सावंतांवरही टीकेचे बाण सोडले होते. मात्र याच ठिकाणी सावंतांनी आपली भूमिका ठामपणे मांडत जनतेला सर्व माहीत आहे असे म्हणत दोन शब्दात थोरवेंना प्रत्युत्तर देत पासा उलटवला. या वक्तव्यावर अद्याप कोणाचीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी राजकीय वर्तुळात त्याची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकातून सुधाकर घारे यांना लांब ठेवून बाजी मारायची अशी आमदार थोरवेंची रणनीती असल्याची चर्चा रंगत असताना मित्रपक्ष म्हणून आता नितीन सावंत यांनी पुढे येऊन नेतृत्वाची जबाबदारी घ्यावी अशी अपेक्षा कार्यकर्त्यांतून व्यक्त होत आहे. नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी शिवसेनेने ज्या ताकदीने आणि एकजुटीने लढा दिला, तीच आक्रमकता पुन्हा दाखवण्याची हीच योग्य वेळ आहे, असे मत कार्यकर्त्यांचे आहे. घारे यांच्या अनुपस्थितीत निर्माण होणारी पोकळी भरून काढणे, कार्यकर्त्यांना एकत्र ठेवणे आणि विरोधकांसमोर ठोस प्रतिआव्हान उभे करणे ही सर्व जबाबदारी आता थेट नितीन सावंतांच्या खांद्यावर येऊन पडली आहे. कर्जत मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेला पोषक असे वातावरण तयार झालेले आहे. त्यातच भाजपसह इतर राजकीय घटकांबरोबर नवी समीकरणे जुळवण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे सावंत कोणती रणनीती आखतात, घारे यांची ताकद कमी पडू न देता ती कशी पुढे नेतात आणि मित्रपक्षांना कसे एकत्र बांधतात हे पाहणे अत्यंत निर्णायक ठरणार आहे. थोडक्यात, घारे बाजूला गेले असले तरी लढाई संपलेली नाही. आता मैदान सावंतांचे आहे. नेतृत्व सिद्ध करायचे की संधी घालवायची याचे उत्तर येत्या निवडणुकीत मिळणार आहे.